हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मी पहिल्यांदाच म्हणजे फोन केला आहे तुम्हाला.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हो हो.
कुठून बोलता ताई?
मी जेजुरी.
अच्छा, नाव सांगायचंय?
सांगते की.
हां, सांगा.
शोभा गिरमे.
काय अनुभव आला आणि?
नाही म्हणजे कसं झालं माहिती आहे का, मी पहिली बैठकीला जात होते ना.
अच्छा, हां, हां, हां.
आणि मग असं मध्ये आधी असं माझ्या आता बैठका अलीकडे जरा चुकत होत्या. आणि मी जरा आमचे मिस्टर आजारी, मुलगा आजारीच असतो खूप.
हं, हं. हां.
मग काय झालं, आता ऑगस्ट महिन्यात अचानक आमचे मिस्टर वारले.
अरे!
हो. आणि मी आपलं उपासना हे चालू असायचं माझं, नाही बैठकीला गेलं तरी.
हं, हं.
आणि मग मिस्टर वारले ऑगस्ट महिन्यात 22 तारखेला.
किती वय होतं त्यांचं? काय झालेलं त्यांना?
आत्ता 65 वय.
मग काय झालेलं त्यांना एवढ्या कमी वयात?
अहो, ब्लॉकेज सांगितलेलं आणि त्यांनी आम्हाला घरात सांगितलंच नाही की असं सांगितलंय डॉक्टरांनी किंवा काय.
अरे, अरे, अरे!
म्हणे फक्त रक्त पातळ व्हायच्या गोळ्या दिल्या, असं तसं, चांगलं आहे चांगलं आहे असं करत चाललं होतं.
अरे बापरे! बघा.
हो. आणि मग अचानक अचानक झालं, चांगले झालेले ते पण केलं, ऑपरेशन केलं तर चांगले झाले.
हं, हं, हं.
आणि मी 2 दिवस माझ्या हाताने चारून वगैरे सगळं आले. आणि जनरलला काढायचं होतं गुरुवारी, सोमवारी केलं ते ब्लॉकेजचं हे.
हं, हं, हं. हां, हां.
आणि मग 2 दिवस आम्हाला काहीच नाही म्हणजे वाटलं, म्हणलं आता चांगलं झालं, जनरलला काढलं की घरी आणायचं.
हां, बरोबर.
हां, असं आमच्या मनात. आणि माझी उपासना वगैरे म्हणजे चालूच असायचा.
हां, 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 हां.
आणि नंतर अचानक गुरुवारी
हं.
12 वाजताच असं झालं, 11:45ला.
अय्या!
हां, मी बँकेत घरी आणल्यावर नाही का आणलंच नव्हतं.
म्हणजे घरी आणल्यावर?
मुलगी गेली गुरुवारी, मग मंगळवार बुधवार मी गेले.
हां, हां,
आणि सोमवारी आमच्या पुतण्याने नेलं ना बारामतीला.
हां, हां,
हां, डॉक्टर चांगले, सगळं चांगलं होतं. पण आता आपलं काही काय झालं असेल ते काही कळलंच नाही म्हणजे खरं सांगायचं.
हां. हं. अरे बापरे!
आणि माझ्या संग व्यवस्थित बोलले, माझ्या हातून जेवण 2 दिवस मंगळवार बुधवार.
ओह!
फक्त मंगळवारी संध्याकाळचं काय केलं, मी आले ना इकडं, त्यांना वाटायचं त्या डॉक्टरांनी मला घरी सोडावं,
हां, हां, हां.
त्यांनी सोडलंच नाही. मग जरा काय झालं, ते त्रास दिला, त्यामुळं हालचाल हालचाल झाली ना शरीराची, त्याला हालचाल लागत नाही.
अरे! हां.
तो एकच प्रॉब्लेम तेवढा झाला, बाकीचं काहीच नाही.
हां, हां. हां, हां.
आणि मग आणि गुरुवारी तर सकाळी मी ती मुलगी माझ्यापाशी ठेवली आणि मुलीला लावलं सकाळचं, इथं मुलाचं करायला कोण नाही म्हणून तिला लावली.
हां, हां, हां.
आणि ती गेली आणि मला फोन आला 9:30ला की जनरलला उद्या सोडणार आहेत, चांगलं आहे पप्पांचं.
हं. अच्छा. हां.
हां, आणि मग मी निवांत म्हणजे असं काही हेच नाही, रिलॅक्स झाले ना जरा, जनरलला काढणार आहेत म्हणल्या, म्हणजे संकट टळलं आपल्यावरचं.
हो, हो.
आता बँकेतून आल्या गुरुवारची तर माझं देवपूजा रांगोळी सगळं सगळं व्यवस्थित असायचं, किती का उशीर व्हायना, आणि उपासना चालू म्हणजे असायची.
बरोबर. हं. हां. हं.
आणि मी बँकेत गेले पैसे काढायच्या छोट्या मुलीला घेऊन नातीला, आणि पैसे काढायला गेले तर माझे पैसेच नाही निघाले बँकेत.
हां, हां, हां. अरे!
कारण माझ्या नावावरचं खातं असल्यामुळं ते KYC करा असं करा, आणि इतकं ऊन भाद्रपद महिन्याला खूप ऊन, आणि ती छोटी मुलगी माझ्याबरोबर.
हं. हो, हो, हो.
आणि मग म्हणलं नाही का नाही निघाले तर जाऊ द्या म्हणून फोन केला पुतण्याला, तो येणार होता ना पैसे न्यायला रोडला तिथं.
हं. हां, हां, हां.
मग तो म्हटला राहू दे, आता त्यांना कळलं होतं ते तेव्हा तेव्हा तर झालं होतं, पण असं आमच्या घरात अपशकून नाही किंवा मला जाणवलं नाही, काहीच नाही.
हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग मी त्या मुलीला घेऊन आले तर तिला तिच्या आईने 50 रुपये दिले. ती काय म्हणे, बाजारात चल मला ब्रेसलेट घ्यायचंच.
हं. हं, हं.
मी म्हणलं अगं नको लई ऊन आहे. नाही म्हणली चल मी तुला, म्हणलं मला रस्ता क्रॉस करायचं भीती वाटते, मी जातच नाही कुठं असं.
हां, हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर काय झालं, मी तिला घेऊन बाजारात गेले, आले आणि घरी येऊन आमची नंदनी सकाळचे पेढे आणले होते, हे आणले होते, राखी पौर्णिमाच होती ना, ती म्हणली तो नाही दवाखान्यात आहे, मी उद्या भेटाय जाते.
हं. हो, हो, हो.
आणि आम्ही ते खाल्ले, आल्यावर आम्हाला काही माहीत नाही.
हां. अय्या!
हां, आणि मग ते झालं.
हं. बापरे!
आणि मी आले का बँकेतून आले, खूप ऊन होतं, म्हणलं बाई आज देवपूजा नाही केली, लय ऊन लागलं म्हणून खाटावर झोपले आणि बारकं उपासनेचं पुस्तक घेतलं, 5 भागाची उपासना केली.
हं. हां, हां, हां.
म्हणजे मी काय ते सांगायचं बैठकीत पण सांगायचे ना, जरी तुम्हाला नाहीच लय असं काही संकट आलं तर झोपल्या झोपल्या होईना का पण करा. तर मी 5 भागाची उपासना केली आणि असं इकडं तोंड फिरवते तर आमचा बासा आला दारात.
हां, हां. बरं. हां, हां.
तो आला आणि बसला.
हं.
म्हणला, मी म्हणलं का रे, मला काय वाटलं कोणी नाही माझ्यापाशी म्हणून आला असेल.
बरोबर. हां.
हां, आणि मग तो आला बसला आणि त्याला म्हणलं तुला, ते म्हणला नाही मला चतुर्थी, चतुर्थी त्या दिवशी बघा गुरुवार चतुर्थी.
हं. हो, दिवस पण छान होता.
आणि हा कसलंच मला कळून दिलं नाही, मुलगी तिथं असून तिला सुद्धा कळून दिलं नाही त्या लोकांनी.
अगो बाई!
हो, म्हणजे पाहुणे होते ना आमचे, ते म्हणले ह्यांना नको कळून द्यायला त्याच्यासाठी दुसरे, असं झालं ते.
हं. अच्छा. हां, हां. हं.
आणि मग आम्ही परत बसलो, त्याच्या संग बोलले वगैरे.
हं.
आणि नंतर आमचे ते भाऊजाई ते सगळे भरून पाहत होते, तिकडे लांब थांबली गाडी, मला माहीतच नाही.
हां, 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 हां.
आणि मी म्हणते ना, नंतर मग शेवटी 2च्या, मला वाटतं 2च्या दरम्यान आमची भाऊजाई आली घरात. आणि अशी लोक इकडं तिकडं वाईट करायला लागली, मला वाईट संशय आला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हां, मग भाऊजाई आल्यावर मी रडायला लागली घरातच मोठ्याने. म्हणलं हे काहीतरी, पण हे मला सांगा नाही म्हणे, ह्याला न्यायचं आहे काय त्या पुण्याला नोबेल हॉस्पिटलला, जरा जास्त झालं आहे पाहुण्यांना, तुम्ही अजिबात रडू नका, नाही तर आम्ही चाललो, तुम्हाला भेटायला आलो आहे आम्ही.
ओह! अगो बाई!
हां, असं बरं का. तर मग मी बाई जरा शांत बसली, तरी पण असं म्हणजे मला तर वाटलंच नाही, म्हणलं झालं असं, जास्त काय सांगता येत नाही.
हां. बरोबर. हां.
आणि मग आणलं बाई, गाडीचा आवाज आला मला, म्हणजे इथं जवळ आल्यावर आमच्या घरापाशी गाडीचा आवाज आला, मग तेव्हा हे झालं बघा माहीत.
हां, हां. हां. आई गं!
हां, तोपर्यंत काही नाही, काहीच माहीत नाही.
बापरे!
आणि नंतर मग आता कुठं जायचं नाही काय नाही, नाही का, आमची भाऊजाई राहिली इथं माझ्यापाशी 10 दिवस.
बापरे!
आणि मग मी असंच मोबाईल बघता बघता तुमचे असे अनुभव दिसले मला.
हां, हां.
मी इथे इथून मग कधीच नाही नव्हते बघितले.
नाही?
हा, कधीच नाही. मोबाईल होता, हे होतं, पण फक्त तारक मंत्र आपलं येता जाता माझं चालू असायचं.
बापरे!
म्हणजे उपास ह्याला जायचं ना बैठकीला, तरी पण ते चालू असायचं माझं.
अच्छा. हां. हां, हां, हां. बरोबर.
आणि मग ते हे केलं, मग केंजळे दादांचा मला नंबर दिसला नाही का.
हां, हां, हां.
मग केंजळे दादांना फोन केला मी म्हणलं असं असं झालंय, 2 महिने झाले बघा तेव्हा. मग केंजळे दादांना फोन केला, तुमचे अनुभव ऐकत ऐकत नाही का असं.
अच्छा. हं, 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 हं.
आणि मग फोन केला तर ते काय म्हटले की तुम्ही आहे ना 11 माळी आपलं जप आणि तारक मंत्र 11 वेळा आणि घोराष्टक स्तोत्रम 11 वेळा, म्हणजे असं घ्या म्हणे, या दुःखात म्हणजे आता काही दुसरं करू नका.
हां. हं. हं. हां. बरोबर. हां, हां, हां.
हां, मग मी आपलं तेवढं केलं. आणि आम्हाला आत्तापर्यंत असं जाणवतच नाही की आमच्या घरात आमचे मिस्टर वारलेत म्हणून.
हो ना?
हां हां, ते घरात तर नसायचेच, दिवसभर जरी असले ना मुलगा आणि मी, आणि ते जेवायचे आमचं एक शेड आहे तिकडं जाऊन झोपणार, 4 वाजता येणार, जरा खाणार थोडंसं की परत बाहेर फिरायला जाणार असं.
हं. हां. हं. हां, हां, हां.
आणि मग ते त्यांचा फोन आल्यानंतर मग असं आम्हाला जाणवलंच नाही की हां, असं वाटतच नाही, कोणालाच वाटत नाही.
बघा. म्हणजे ते दिवस पण किती म्हणजे ना ते एकदम तृप्त होऊन गेले ताई.
हो. आणि अहो मुलगी 9:30 9:45ला त्यांच्यापासून जरा बाहेर गेली फक्त नाही का, जनरलमध्ये लय उशीर पण थांबून देत नाहीत ना, असं झालं ते वेळ कशी.
हं. हां, हां. हो, हो, हो. हां.
आणि पेरू खायला आणाय सांगितलेला तिला, तर ती काय म्हणली, पप्पा तुम्हाला खोकला येईन म्हणून सफरचंद आणून त्यांनी स्वतः चारलं, मी इथून उपीट करून दिलं. म्हणजे म्हणलं सगळं चांगलं झालंय आता नाही का असं.
हो. बरोबर.
आणि मग मला पहिला ते तुमचं परत मी अनुभव बघायला लागले का, आणि नंतर मला अनुभव काय आला सांगू का, पहिला मी आमचं हे झालं तेरावा वगैरे सगळं झालं, आणि नंतर हे काय ते आलं
हां, हां, हां. हां. हं. हां, हां.
हं.
काय ग बाई म्हणतात ते,
तारक मंत्र?
नाही नाही तारक मंत्र नाही हो, महिना येतं ना आपलं ते महिन्याने भरणी श्राद्ध आलं.
पित्र. हां, श्राद्ध. हां.
हां, तर ते काय म्हणले ब्राह्मणाला आम्ही विचारलं तर ते म्हणले तुमच्या ह्याला आहे ना एक महिना होऊन गेलाय, तर तुम्ही आत्ताच भरणीचा कार्यक्रम करून घ्या.
हं. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, म्हणून भरणीचा आम्ही कार्यक्रम ठेवला इथं जेजुरीत.
हां, हां.
आणि बाकीचं सगळं आमचं सासवडला केलं, म्हणजे ते आमचं तेरावा वगैरे सगळं ते.
हं. हां.
आणि ते आम्ही इथं ठेवला भरणीचा कार्यक्रम.
हं.
आणि भरणीच्या दिवशी सगळं स्वयंपाक हे सगळं झालं, ब्राह्मण आला, सगळं केलं नाही का ते करतात काय विधी.
हां. हां. हां.
आणि आता जेवायला नाही का बसायचं पहिल्याच पंक्तीला 13 लोक बसवायला लागतात ना त्याला पण पहिले.
हां. बरोबर. हां.
आणि ते बसवायचे. एक माणूस चांगलं टी शर्ट पॅन्ट घातलेला होता, आमच्या कोणाच्याही ओळखीचा नाही, कोणाच्याच नाही.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हां, आणि तो आला आणि आमच्या मिस्टरांच्या कामातले, ते आरोग्य खात्यात कामाला होते ना, तर त्यांच्यातले ते मित्र म्हणजे त्यांचे मित्र वगैरे आलते आणि बसले होते.
हं, हं, हं. हं.
आम्ही बोलत होतो, असं बसलो होतो, मुलगी मी त्यांच्यासमोर, बाकीचे पाहुणे मंडळी पलीकडच्या घरात.
हां, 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 हां.
तो माणूस डायरेक्ट आमच्यातला असल्यागत आला, फोटोच्या पाया पडला बाहेर.
हां.
हां, आणि बाहेर हात धुवून परत घरात आला.
अरे बापरे!
आणि मग मी म्हटलं का हो तुम्ही कुठलं काय?
ओह!
म्हणले मी पुण्याचं. काय पुण्याहून आलोय असं म्हटले.
हं. हां, हां.
आणि मी म्हणलं काय नाव तुमचं? म्हणले कांबळे. मी म्हणलं बाई आपलं कांबळे तर कोणच नाही आपलं.
हां, हां. हां, हां.
हां, आणि मग नंतर म्हणे नाही मी इथं आहे ना तुमच्या शेजारीचे लांगी म्हणून आहे ती मैत्रीण आहे ना माझी, तर म्हणे त्यांच्याकडे आलतो पण त्यांचं दार बंदच आहे.
हां, हां. हां.
बघा आता मला सांगितलं तसं.
हां, हां.
हां, आणि मग तेवढं झालं आणि पहिल्याच पंक्तीला तो माणूस जेवायला बसला.
हं. अरे बापरे! हां, हां.
हा, डायरेक्ट आपल्या घरातल्या सारखंच बसला.
बघा. हां, हां.
सगळ्या आमचे पाहुणे नाही का आता जावई हे नाही का बसवतात ना असे नंदावे, त्यांच्याबरोबर बसला, जेवला आणि गेला.
हो, हो, हो. बरोबर. हां.
नंतर गेला. हा, ते बघितलंच नाही गेलेला. मग मी तेवढं बोलणं झालं, त्याच्यानंतर मी ते माणूस नाही बघितला.
आई गं!
आणि नंतर ती माझी मैत्रीण तिच्या पण वडिलांचं वर्षश्राद्ध म्हणून ती पुण्याला गेली.
हां, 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 हां.
त्यांचं नाव सांगितलं ना मला त्यांनी, तर त्या पुण्याला गेलत्या.
हां, हां.
आणि त्या आल्यावर मी विचारलं, तर मी म्हणलं काय हो तुमच्याकडं कोण कांबळे येतं का?
हां.
तर ते म्हणले येतं, पण अहो तो माणूस कुठं जेवत नाही ना, आमच्या इथं चहा सुद्धा पित नाही.
हां. बघा.
हा, आणि बाई ते माझ्या मनातच राहून गेलं. म्हणलं बघा आता.
स्वामीच येऊन गेले ताई.
हा, आम्हाला पण तर मी म्हणलं ना, म्हणजे मनात माझ्यासारखं चालू असतं आपलं नाही का.
हां, हां.
आणि मग तिथून पुढं मी दत्त जयंतीला मग आणली मूर्तीच आणली.
बरोबर.
म्हणलं जाऊ दे आता आपल्याला काय कसं.
अरे वाह!
हा,
अरे वाह, वाह, वाह!
स्वामींची मूर्ती आणायला म्हणजे ते नकळत नकळत होत गेलं माझ्याकडनं.
बघा ना.
हा, आणि मग आता माझं चौथं पारायण आज चालू आहे आज.
किती छान.
चालू आहे पारायण?
डिसेंबर, हा डिसेंबर महिन्यातलं एक झालं पहिलं.
अरे वाह!
दुसरं झालं ह्याला काय होतं, पुण्यतिथीला तिसरं झालं ना, आधी प्रकट दिन दुसरं,
अरे वाह!
पुण्यतिथीच्या दिवशी तिसरं. आणि आता काय झालं आमच्यामध्ये जरा सासूबाई वारल्या म्हणून ते महिन्याचं गेलं. मग आता सुरू केलं बघा आज, आता 28वा अध्याय चालू आहे माझा.
हां, हां. अरे वाह!
हां, पण असं आणि आम्हाला
किती छान हो ताई. आणि म्हणजे ना तुमच्या घरात खूप आणि प्रसन्नच असेल बघा अजून पण.
हो हो आम्हाला असं दुःख नाही कसलं, म्हणजे जाणवूनच दिलं नाही.
हो. हं.
आणि जर मला एका दिवशी अशी लय आठवण झाली की लगेच कोण नाही कोणतरी येतं, म्हणजे असं जवळचं ते लगेचच हे करून असं जाणवूनच नाही दिलं.
हां. हां. बरोबर. बरोबर.
मी पण तोच विचार करते इतका.
ताई, ते तृप्त मनाने गेलेत हां तुमचे मिस्टर.
हो हो हो, सगळं व्यवस्थित.
हो.
फक्त कसं
स्वामींच्याच दरबारात असतील ते.
हा मी पण तसं मी सोडलीच नाही ती स्वामींची. तुम्ही म्हण आणि ते विशेष म्हणजे मी घरात आले ना बँकेतून तरी पण मी उपासना केली ना 5 भागाची.
हां. हं. हो ना, बघा.
हां, आणि नंतर परत हे तुमचा अनुभव बघितल्यापासून मग आता उपासना नाही होत माझ्यातून, खरं आहे ती सांगते. आता कसं ही ह्यातच माझा वेळ जातो, म्हणलं जाऊ द्या ते काय आणि हे काय एकच आहे.
हो, हो. बरं. बरोबर आहे. आपली श्रद्धा महत्वाची.
हां हां, मग असं केलं. आणि पण एक चूक काय झाली सांगू का ताई, त्या दिवशी प्रकट दिना दिवशी मी गेलो, आमचा पुतण्या मी नेमकं माझं पारायण झालं होतं आणि आम्ही गेलो चांगलं, मग ते पारायण झालं होतं, मी पेढे हार सगळं नेलं बरं का.
अच्छा. हां, सांगा ना. हां, हां, हां.
आणि एकदम माझ्या मनासारखं सगळं झालं.
हं, हं, हं.
पण आरतीला लय उशीर होता म्हणून मी काय म्हणलं बाई पोरगं एकटंच आहे, तर त्या पोराला म्हणलं मला सोडून येईन, त्याला ते हे होतं का नाही काय ते ईद का काय होतं ना त्या दिवशी, ईदच होती.
हं. हां. हं. हं. हां, हां.
आणि ते शेजारी त्या म्हणजे तो राहायचा ना पहिला इथं जेजुरीत, तर त्याला त्यांच्या घरी बोलवलेलं होतं आणि त्यांना परत तिथून पुण्याला जायचं होतं.
हं.
मग तो तिथं गेला तर मी आरतीलाच नाही थांबली.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि घरी आल्यावर घेतली, पण घरी आले ना मी लगेच आरती बिरती घेतली.
हां, हां, हां.
पण ते असं माझ्या मनातच राहिलं. मग तिथून पुढं असं जरा माझ्या मनासारख्या गोष्टी म्हणजे होईनातच. म्हणलं बाई काहीतरी आपल्यावर राग म्हणजे रागवल्यासारखं.
<laughs> अनुभव शेअर केला नव्हता ना. <chuckles>
हा बघा की म्हणजे असं हे झालं एकदम नाही का असं.
आता सगळं होईल तुमच्या मनासारखं.
नाही पण मुलगा आमचा खूप आजारी आजारी म्हणजे आमच्या मिस्टरांनी खूप प्रयत्न केले खूप, पण काहीच नाही, फरक नाही पडत कुठंच.
काय झालंय त्याला?
त्याला ते हे अँकिलोसिस स्पॉन्डिलायसिस सांगतात डॉक्टर.
वय किती आहे त्याचं?
अहो आत्ता 31 वय.
आणि मग काय तो चालू नाही म्हणजे असं काय त्रास होतो?
नाही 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 काहीच नाही. त्यामुळे तर मग मी असं कसं बाहेर पडतच नाही ना, काही नाही, चाराई सुद्धा मलाच लागतं.
अरे. ओह!
म्हणजे सांधेच लॉक झाले हो सगळे.
तो जन्मापासूनच आहे का?
नाही नाही नाही, चांगला होता हो, 10वी ते शाळेचा पहिला नंबर.
अरे बापरे!
हां.
आणि मग कसं काय?
आणि मग ते 8वीपासून जरा जास्त जास्त होत गेलं तर आम्ही 3रीपासून दवाखाना करत आलो आम्ही.
त्याला काय त्रास व्हायचा म्हणजे?
त्याला त्रास म्हणजे दुखतं लय ते, वात कसं आल्यावर दुखतं तसं.
हां, हां, हां.
मग आता ते सांधे आहेत ना पूर्ण असं कडक कडक झालंय ते, आखडले.
आखडले, आकसले गेले.
हां, आता केंद्र दादांना मग ते काय मला म्हणले, मी मुलाचं विचारलं ना तर ते काय म्हणले, ताई तुम्ही ना आता बोला, नंतर परत फोन करा, आता सध्या एवढंच करा.
हां.
तेवढंच 2-3 शब्द बोलले, फोन ठेवला त्यांनी.
अच्छा, अच्छा. हां.
मग परत मी काय फोनच नाही केला.
करायचा ना ताई.
बरं बघू ना आता परत एकदा मग ट्राय करते.
हं, हं.
मी आपल्या मोबाईलमधलं घेतले होते नंबर तुमचा त्यांचा, नाही का असं असं असे छोटे मोठे पण अनुभव बरेच आले.
हां, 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 हां. बरं. म्हणजे तुम्ही अनुभव ताई तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तुम्हाला फार लवकर अनुभव देतील बघा स्वामी.
हां हां हो नाही हां
तुमचं लवकर तो चांगला पण होईल. जरी त्याला तो प्रॉब्लेम आहे, होईल तो लवकर बरा होईल बघा.
हां हो ताई, आम्ही त्याचीच वाट पाहतोय हो. आज 31 वर्षात कुठल्या कुठं असता तो माहिती आहे का, इतका हुशार.
हं. त्याला ना तारक मंत्राचं तीर्थ, रक्षा थोडं-थोडं ते देता ना?
हा ते देत असते की सकाळचं चालूच आहे.
हां. किती मुलं आहेत आणि तुम्हाला?
एकच आहे
आणि मुली?
मुलगी, एक आहे.
अच्छा, होईल ताई तो.
हो हो हां हो हो.
तुम्ही लक्षात ठेवा माझा शब्द. होणार तो नीट. फक्त त्याला ना तारक मंत्र.
आणि परत दुसरा अनुभव सांगते एक छोटासा.
हं.
काय झालं, इथं स्वामींची मूर्ती स्थापन करायची होती जेजुरीत, म्हणजे पहिलं एक मंदिर आहे आणि परत तळ्यावरती एक दुसरी करायची होती.
हं. हां, हां.
तर ते मला माहीतच नव्हतं म्हणजे असं करायची किंवा काय.
हं, हं, हं. हं.
आणि तिथं नाही का 5 दिवस ते होम असतात, हे असतं मूर्ती स्थापन, आणि ते सगळे नाशिकचे लोक आलते ना वाटतं.
हो, हो. हां, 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 हां.
आणि आम्ही काही गेलोच नाही. तर इथल्या माझ्या मनात नाही का जायचं जायचं बाई, एवढी स्वामींची मूर्ती यायची म्हणजे असं चाललं होतं.
हां.
आणि एक मला बाईचा फोन आला असा मळ्यातून, म्हणल्या यायचं का तुम्हाला स्वामींना बघा, हां सकाळी 11 वाजता.
हं. ओह! हां.
तर म्हणलं जाऊ.
हं.
मग त्या म्हणलं जाऊ, तर 4 वाजता आल्या आणि आम्ही 4 वाजता गेलो स्वामींना.
हं.
तिथं नाही का जुन्या, आधी जुन्या मंदिरात गेलो.
हं, हं.
म्हणलं त्यांना काय, मी म्हणलं माझं आधी कुठं आहे, जुनं आहे ना पहिल्यापासून, तर म्हणलं जुन्या मंदिरात जाऊ.
बरोबर. हं.
मग जुन्या मंदिरात गेलो, तिथं पाया पडलो, केळी वगैरे ठेवली, परत तिकडं नेली त्या नवीन.
हां, हां.
आणि तिथं जेवणं चालली होती.
हां.
आणि आम्ही त्या म्हणल्या अहो आज पण जेवण आहे काय, आणि होम चालला होता, होम पाया पडायवर गेलो का आम्ही.
हां, हां.
तर मी कसं म्हणते, ते सगळे बसले होते ना ते लोक म्हणजे ह्या टाकत ते काय म्हणतात त्यांना.
हां, हां. हां. हां.
आणि मी कशी म्हणते बाई हे एवढेच टाकतात, आपल्यासारख्यांना नाही म्हणत ह्या होमात असं टाका म्हणून, ते नाही का ते तीळ वगैरे काय मनात मनात म्हणते या.
<laughs> हां.
आणि तिथून आम्ही खाली आलो आणि त्या म्हणल्या जेवण आहे म्हणून आतमध्ये जेवण प्रसाद घ्यायला गेलो.
हां, हां.
प्रसाद घ्यायला गेलो तर आता ते गुलाबजाम हे वाढले आणि मनात माझ्या कसं बाई आपण खायचं बरोबर आहे ना.
हां. हां, बरं प्रसाद आहे.
आणि हा प्रसाद नाही खायचं म्हणजे आपण तर खाणार प्रसाद असला तरी. म्हणलं मुलगा आपला एकटाच घरी असं मनात हो.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मी म्हणलं मुलगा एकटाच घरी. मग त्या दादांना काय विचारलं, म्हणलं मला एक द्रोण आणा, मी हे गुलाबजाम आहे ना मला न्यायच्यात घरी म्हणलं प्रसाद म्हणून.
हां.
तर म्हणलं अहो ताई तुम्ही ते खा, तुम्हाला आहे ना जाताना मला आवाज द्या, मी तुम्हाला देतो परत, ते तुमचे तुम्हाला दिलं ते तुम्ही खा.
हां. ओह!
हां आणि ते झालं.
हं, हां.
आणि तिथून मी गेले आणि तो नेमका तिथं त्या दुसऱ्या माणसाला त्यांनी सांगून ठेवलेलं.
हं.
मग त्या पोराने मला आवाज दिला, मला एवढं द्रोण भरून गुलाबजाम दिले त्यांनी.
अच्छा. बघा ताई.
हा द्रोण भरून त्या बायका सुद्धा माझ्याबरोबर आश्चर्य करायला लागल्या.
<laughs> बघा.
हा आणि मग मी ते असं पिशवीत ठेवलं झाकून, दुसरं एक द्रोण घेऊन आणि आम्ही असं निघालो.
हां.
तर ते नाशिकचे भगवान दादा कोण आहे भगवान दादा
हां, हां.
ऐकून होते मी मोबाईलवर नाही का असे अनुभव ऐकते कोणाचा तरी तोंडून ऐकलं होतं.
हां.
तर तो एक व्हिडिओ शूटिंग करणारा काय म्हणतोय, ते माणसं आम्ही जाता जाता मंदिराच्या समोर पायरीवर पाया पडत होते.
हां, हां.
तर तो म्हणे भगवान दादा आलेत भगवान दादा.
हं, हं.
तर मी म्हणलं होय भगवान दादा आलेत का? तर म्हणे हा.
हां.
तर म्हणलं कुठं आहे? म्हणलं ती काय तिकडं. आणि ते पाया पडतात लोक तेच, आणि तो मला म्हणतोय तिकडं आम्ही जेवण केलं ना तिकडं हात केला आणि आम्ही पाया पडलो त्यांच्या.
हं. हां.
ह्या बायका गेल्या पुढं. तर मी म्हणलं मला दाखवतो का? मी त्याला म्हणते व्हिडिओ शूटिंग काढणारा, म्हणलं चला दाखवतो.
हं. हं, हं.
आणि आम्ही गेलो तर तेच, मी आधी पाया पडले ना आणि त्यांच्याच परत पाया पडले बाई, इतकं समाधान वाटलं मला की बस.
हं. हां. <laughs> बघा.
आणि तेवढं झालं आणि पुढं आलो. आणि ते स्टॉल लागलेला होता का नाही, तर स्टॉल लागलेला, म्हणलं आता काहीतरी घ्यायचं म्हणून उदबत्तीचा पुडा घेतला 60 रुपयाचा.
हां, हां, हां. हं, हं, हं.
आणि ह्या बायकांनी घेतला अष्टगंध वगैरे काय, आणि मी दिले पैसे सगळ्यांचे, सगळ्यांचे पैसे दिले आणि आम्ही तसंच आलो.
हां.
माझ्या उदबत्ती तिथंच राहिली.
हां. अरे! हं.
आणि ते कधी माहीत पडलं, आम्ही इथं आलं का त्या बायकांना घरी जायचं म्हणून त्यांना त्या म्हणल्या मला तुमचे किती पैसे झाले काय, त्यांचं त्यांचं साहित्य मी पिशवीतून देत होते.
हां, हां, हां.
आणि बघते तर माझी उदबत्तीच नाही.
हां, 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 हां.
<laughs> आणि काय झालं ती बाई मग मला दुसऱ्या दिवशी मी केंद्रात गेलते का नाही आता प्रकट दिनाच्या दिवशी, म्हणले अहो ताई तुम्हाला मी फार लांबपर्यंत येऊन बघितलं पण तुम्ही दिसलंच नाही, तुमचे पैसे दिले आणि उदबत्ती इथंच.
हं.
म्हणले हे नाही उदबत्ती आता. म्हणलं नाही ताई, म्हणलं त्या दिवशी माझ्या मना म्हणजे स्वामींच्या तिथं मी म्हणलं होतं ना मनात आलं त्या ह्याच्या टाकावं काय त्या होमात,
अगं. हं. हो. हां.
तर म्हणलं ती माझ्या म्हणजे तशी नाही राहिली ती अशी म्हणजे नकळत ती चुकून राहिली म्हणलं माझी तिथं, म्हणजे स्वामींना माझी पोचली म्हणायचं ते हे असं त्यांना म्हणलं मी.
हो, हो, हो.
ते मला म्हणत होते ही पैसे घेतल्या तुमच्या उदबत्तीने प्रकट दिनाच्या दिवशी परत म्हटल्या. म्हणलं नाही राहू द्या.
पण त्या पण किती बघा ना इमानदार हां.
हा तेच की त्या पण तेच मला अनुभव आला मग एक, ते सांगायचं होतं मला.
हां. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो चालतंय चालतंय.
हां. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. बाळा नीट हो ना.